बातमी जतमधून. जेव्हा वेळ येईल तेव्हा देव आणि धर्म विसरू नका. श्री रंभापुरी जगद्गुरू. माणसाकडे येणारी संपत्ती कायमस्वरूपी नसते. आध्यात्मिक ज्ञान हीच एकमेव खरी संपत्ती आहे. जेव्हा संपत्ती येते तेव्हा देव आणि धर्म विसरू नये, असे मत बालेहोन्नूर श्री रंभापुरीचे विश्वगुरू डॉक्टर वीर सोमेश्वर यांनी सुसलाद येथे व्यक्त केले. शुक्रवारी तालुक्यातील सुसलाद गावामध्ये बांधलेल्या श्री मल्लिकार्जुन दे मंदिराच्या उद्घाटन लिंग आणि कलशारोहणाच्या स्थापनेचा भाग म्हणून आयोजित कार्यक्रमामध्ये जनजागृती धर्मजागृती समारंभात ते आशीर्वाद या ठिकाणी देत होते. देवाने दिलेली देणगी दुसरे कोणीही देऊ शकत नाही. उभी जमीन, पिण्याचे पाणी आणि वाहणारा वारा ही देवाने दिलेली मौल्यवान देणगी आहे. जर एखाद्या महान मानवाने आपल्या जीवनात थोडेसेही शिवज्ञान प्राप्त केले नाही आणि त्याला गुरुची करुणा मिळाली नाही तर त्याचे जीवन पूर्णपणे वाया जाईल. देवावरील श्रद्धा आणि विश्वास कधीही गमावू नये. जीवनाच्या विकासासाठी आणलेल्या नैतिक नियमांचे पालन करणे हाच खरा धर्म असल्याचे त्यांनी व्यक्त केले. मानवी जीवनाच्या कल्याणासाठी श्री जगद्गुरू रेणुकाचार्य यांनी दहा सूत्रे शिकवले आहेत. खरा गुरु तोच आहे जो देव आणि धर्म दाखवतो. गुरु हे परशिवाच्या अवताराचे आणखी एक रूप आहे. श्री गुरुमध्ये अज्ञान दूर करण्याची आणि ज्ञानाचा प्रकाश पाडण्याची शक्ती आहे. त्यांनी सांगितले की सुंदर बांधलेले श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि आज त्याचा उद्घाटन समारंभ, लिंगाची स्थापना, कलशारोहण आणि धर्म दीपोत्सव या गोष्टी एकत्रितपणे साजरा करत असल्यामुळे मला खूप आनंद झाल्याचे त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
ಜಗದ್ಗುರುಗಳನ್ನ ಏಕಕಾಲದಲ್ಲಿ ಬರಮಾಡಿಕೊಂಡು ಅಡ್ಡಪಲ್ಲಕ್ಕಿ ಮಹೋತ್ಸವ, ಧರ್ಮ ಸಮಾರಂಭ ಸಂಯೋಜನೆ ಮಾಡುವಂಥ ಅವರ ಒಳ್ಳೆಯ ಉದ್ದೇಶವನ್ನೇ ರಂಭಾಪುರಿ ಜಗದ್ಗುರುಗಳು ಸ್ವಾಗತಿಸಿ ಮುಂದೊಂದು ದಿನ ಒಂದು ಸೂಕ್ತವಾದಂಥ ಸಮಯವನ್ನೇ ನಮ್ಮ ಆಲ್ಮೇಲ್ ಶ್ರೀಗಳಾಗಲಿ, ತಡವಲಗ ಗುಡ್ಡಾಪುರ ಶ್ರೀಗಳಾಗಲಿ ಇವರ ಮೂಲಕ ಶಾಸಕರ ಅಭಿಪ್ರಾಯವನ್ನು ಎಲ್ಲ ಜಗದ್ಗುರುಗಳಿಗೆ ಮನವರಿಕೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಒಂದು ನಿಶ್ಚಿತವಾದಂಥ ದಿನಾಂಕವನ್ನು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅನ್ನುವಂಥ ಭರವಸೆಯನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ.